AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
पिकअप ट्रकद्वारे दारूची तस्करी होत असल्याची माहिती मिळताच अहेरी पोलिसांनी सापळा रचून दारू वाहतूक करणाऱ्या पिकअपसह एकूण 5,30,000चा मुद्देमाल जप्त केल्याची कारवाई केली. या कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींमध्ये नितेश गजानन गुरमेट्टीवार वय वर्ष 36, राहणार विहीरगाव तालुका राजुरा जिल्हा चंद्रपूर व परशुराम वसंतराव पेंदूर वय वर्ष 41, राहणार आलापल्ली यांचा समावेश आहे. जिल्ह्यात दारूबंदी असूनही अवैधरित्या दारूची तस्करी आणि विक्री सुरू आहे. या निर्देशानुसार अहेरी तालुक्यात अवैधरित्या दारू तस्करी होत असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी रात्रीच्या सुमारास अहेरीपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या लगाम गावाजवळ सापळा रचून दारू तस्करी करणाऱ्या MH 29 BE 2218 क्रमांकाच्या पिकअप वाहनाला थांबवून तपासणी केली असता वाहनात 2,80,000 रुपयांची दारू आढळून आली.